नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण योजना दोन हजार पंचवीस याच्या अंतर्गत जे वेळापत्रक आहे या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आज बऱ्याच जणांचे मेसेज आले की आजपासून कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय येणार होता, पर्याय दिसत नाही, पर्याय दिसत नाही. तर त्यामुळंच या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना जे काय नवीन वेळापत्रक आहे या वेळापत्रकाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण योजनेचं जे वेळापत्रक होतं या वेळापत्रकामध्ये काही बदल करण्यात आला आहे. तर बदल का करण्यात आला, तर जे काय कागदपत्र तपासणी प्रक्रिया आहे ही पूर्ण न झाल्यामुळं जे काय जिल्हा व्यवस्थापकांच्या माध्यमातून जे कागदपत्र तपासणी केली जात होती ती कागदपत्र तपासणी प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळं त्यांना हा कालावधी वाढवून दिलेला आहे. मग ही प्रक्रिया ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस पुढील जी प्रोसेस असणार आहे त्याच्या ज्या नवीन तारखा आहेत, आता ही तारीख ह्या तारखा वाढल्या म्हणजे पुढील जे काही निवड यादीच्या तारखा आहेत त्या देखील पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. जुन्या तारखेनुसार पंचवीस तारखेला जे त्रुटीमधील कागदपत्र आहेत ते अपलोड करण्याचा पर्याय दिला जाणार होता, परंतु पंचवीस तारीख जरी आली तरी त्यामध्ये कोणालाही पर्याय उपलब्ध झालेला नाही. याचं कारणच असं आहे की जी तारीख आहे ती तारीखच आता बदलण्यात आलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली होती की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला उर्वरित जी माहिती आहे ती कशी देता येईल किंवा कागदपत्र कोणत्या त्रुटीमध्ये आले आहे ते कसे पाहायचे आणि त्याची जी पूर्वतयारी आहे ती कशी करून ठेवायची याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आता या ठिकाणी जी काय तारीख बदल झालेली आहे ती तारीख बदल कशी झाली आहे, तर सोळा जून दोन दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस ही तारीख कशासाठी देण्यात आलेली आहे, तर कागदपत्र तपासणीसाठी. कोणाला, अधिकाऱ्यांना, जे काय अधिकारी आहेत कागदपत्र तपासणी करणारे त्यांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे तीस जूनपर्यंत तरी कोणत्याही प्रकारचे आपल्याला त्या ठिकाणी कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होणार नाही. त्यानंतरचा विषय, जी त्रुटीची जी पूर्व पूर्तता आहे, जे त्रुटीमध्ये कागदपत्र आपले उपलब्ध होतील ती जे त्याची जी पूर्तता करायची आहे किंवा ते जे कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहेत ते कधी, ते एक जुलै ते तीन जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तो पर्याय उपलब्ध होईल. त्यानंतर त्यानंतर जी आतली पडताळणी असणार आहे ती चार जुलै ते सहा जुलैमध्ये जे कागदपत्र परत अपलोड करताल, ज्यांचे त्रुटीमध्ये आलेले आहे ते जे कागदपत्र तुम्ही परत अपलोड करताल त्या कागदपत्राची तपासणी करण्यासाठी चार जुलै ते सहा जुलै हा कालावधी देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी काय अंतिम यादी आहे, जी निवड यादी आहे ती जाहीर केली जाईल. अशा पद्धतीचे हे नवीन वेळापत्रक आहे. त्यामुळं पर्याय आला नाही, कागदपत्र कोणते अपलोड करायचे, कसे अपलोड करायचे, कधी अपलोड करायचे, हे जे काय प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. जर चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच नवनवीन अपडेट आपल्याला भेटत राहतं. तर चला आता या नवीन वेळापत्रकाबद्दल जी महत्त्वाची माहिती होती ती आपल्याला मिळाली आहे, त्यामुळे आजच आपल्याला पर्याय उपलब्ध होणार नाही हे लक्षात असू द्या. चला धन्यवाद, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.